डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरातील समस्यांबाबत सामाजिक कार्यकर्ता उमेश बापू पवार आक्रमक. नवापूर नगरपालिका हद्दीतील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा दर्शनी भागात असून परिसरातील अनेक समस्या आहेत. त्यात परिसरात लावण्यात आलेल्या वृक्षांच्या अनावश्यक फांद्या आहेत व याच ठिकाणी नागरिकांना बसण्यासाठी बाक देखील ठेवण्यात आलेले आहेत. तेथे कधीही या फांद्या हवेने पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. यामुळे दुर्घटना होण्याची दाट शक्यता आहे. तसेच पुतळ्यावर पडल्यास पुतळा देखील खंडित होऊ शकतो. या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या बाकावर ज्येष्ठ नागरिक, तरुण मंडळी इत्यादी येऊन बसतात. त्यात काही लोक धूम्रपान देखील करतात. तेथे ठेवण्यात आलेले बाकची दिशा देखील बदलणे आवश्यक आहे, जेणेकरून डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्याकडे कोणीही पाठ करून बसणार नाही. या ठिकाणी अनेक व्यावसायिक त्यांचे लॉरी स्टॉल लावतात. परिसरात व शहरातील जाहिराती, शुभेच्छांचे किंवा मृत व्यक्तींचे फलक, होर्डिंग देखील लावतात. त्याच ठिकाणी व्यवसायानिमित्त तीन चाकी, चार चाकी वाहने, लॉरी स्टॉल लावणारे व्यावसायिक त्यांचा उरलेला माल ओला व सुका येथेच फेकून जात असतात. यामुळे परिसरात दुर्गंधी पसरते. परिसरात सुरक्षेच्या दृष्टीने सीसीटीव्ही कॅमेरे लावणे आवश्यक आहे. नुकतेच दिनांक सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनी पंजाब येथील अमृतसर येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली होती. अशा घटना होऊ नये म्हणून वारंवार निवेदन देऊनही आजतागायत कोणतीही कारवाई करण्यात आलेली नसून आमच्या निवेदनाची दखल घेतली नाही तर आम्हाला आक्रमक पवित्रा घ्यावा लागेल, असे निवेदनात म्हटले आहे. निवेदनावर सामाजिक कार्यकर्ता उमेश बापू पवार, कुणाल नरभोर, अजय चव्हाण, कस्तीन गावित, विवेक वाघ, वीरसिंग कोकणी, विरल पांचाल, आकाश साळवे, मोहन गावित, राहुल नगराडे, भावेश ढोले, रेहान शेख आदींच्या सह्या आहेत. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी योगेश खैरनार, नंदुरबार जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी.
भीम. आम्ही भारताचे स्वतंत्र नागरिक व या देशाचे मालक. आज आम्ही पुन्हा शासनाला जागे करण्यासाठी आज निवेदन देत आहोत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या परिसरामध्ये अ, होणाऱ्या विविध समस्यांबाबत आम्ही प्रशासनाला निवेदन दिलं होतं, पण प्रशासनाला अजून काही जाग आलेली नाही. आणि याच्यामध्ये मुद्दे आमचे विषय असा आहे की अ, त्या ठिकाणी ठेवलेले बाग अथवा तिथं लोक बसतात, तिथेच थुंकतात. त्यानंतर ज्या ठिकाणी बॅनर लावले जातात ते बॅनर देखील तेथे लावू नये यासाठी देखील आम्ही निवेदन दिले होतं, पण अ, मुख्य अधिकारी यांनी कुठल्याही प्रकारे यावरती लक्ष दिलेले नाही. यामुळे होणारे काहीही पुढील अ, या काळामध्ये काही अ, वाईट परिणाम झाल्यास या ठिकाणी प्रशासन जबाबदार राहील अशी आम्ही देखील यामध्ये नोंद केलेली आहे. नेमकं प्रशासनाला काय असं म्हणजे त्यांना काय वाटतं की बुवा बाबासाहेब आंबेडकर यांना त्यांनी म्हणजे त्या ठिकाणी साफसफाईचे नियोजन नाही, त्या ठिकाणी बुवा ते बोर्ड वगैरे लावलेले नाहीत. कोणी येतं दुकान लावतं. आज तिथं एक दुकान लागतंय, उद्या उठून दहा लागतात आणि मुळात लागतच आहेत. आणि ज्या काही तिथं गाड्या पण लावल्या जात आहेत, टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा गाड्या लावून तिथं व्यवसाय देखील केले जात आहेत. आम्हा आमच्या व्यवसायाला कुठल्याही प्रकारे विरोध नाही, पण त्या ठिकाणी त्या परिसरामध्ये गाड्या किंवा मग दुकानं किंवा हे बॅनर हे लावू नयेत, क्योंकि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आमचे एक दैवत आहेत. आणि विषय विषय असा पण येतो आहे की कोणत्याही धार्मिक स्थळांवरती आपण कु आम्ही कुठेही उठून बॅ बॅनर लावले तुम्हाला चालतील का? किंवा को मुळात म्हणजे कोणाच्या घरामध्ये कोणा घराच्या बाहेर कोणी इतर कोणी गाडी लावून दिली तरीसुद्धा लोकांना ते सहन होत नाही. पण त्या ठिकाणी बऱ्याचशा काळापासून निवेदन देऊनसुद्धा मागील कित्येक वर्षापासून निवेदन दिलं जात आहे, तरीसुद्धा प्रशासन यावरती कुठल्याही प्रकारे दखल घेत नाही, विचार करत नाही. आणि या कारणामुळे देखील मागील काही काळामध्ये नाही ते नवापूर शहराचं वातावरण खराब झालं होतं, तर प्रशासनाला ते वातावरण खराब करून घ्यायचं आहे का? या मी या सतत दर महिन्याला आम्ही निवेदन तसं देतच राहू, उपोषण असो आंदोलन असेल तेही करत राहू, जोपर्यंत त्या ठिकाणाहून हे सगळं जे लॉऱ्या आहेत, गाड्या आहेत ते हटत नाही तोपर्यंत आमच्या हे जे आहे निवेदन देणं असो किंवा जे काही असेल ते सगळं सुरू राहील. त्यासाठी प्रशासनाने लवकरात लवकर दखल घ्यावी, अन्यथा आम्हाला आगामी काळात उपोषणाचा पावित्र्य उचलावा लागेल. जय भीम, जय हिंद, जय संविधान.